नमस्कार, मी दीपाली, दीपाली वर्ल्ड अँड लाईफस्टाईलमध्ये तुमचं सगळ्यांचं परत एकदा अगदी मनापासून स्वागत करते आणि सगळ्यात अगोदर सगळ्यांना श्री स्वामी समर्थ. तर तुम्हाला दाखवते बघा, इकडे वाजले साडेनऊ आणि मी जे आहे तर आता रेडी झालेली, कारण की आज आहे गणेश जयंती. तर गणेश जयंतीच्या तुम्हाला व तुमच्या कुटुंबाला खूप साऱ्या शुभेच्छा. तर मी पण रेडी झाली आणि विदित पण रेडी झालेला आहे, कारण की आम्ही दोघंजणं जे आहे तर आता आमच्या कॉलनीतले सगळे लेडीज वगैरे मिळून जे आहे तर गणपती मंदिरामध्ये जे आहे तर दर्शन घेण्यासाठी चाललेलो आहे. सकाळी गेलं की थोडीशी गर्दी कमी असेल, त्याच्यामुळे म्हटलं आता लवकरच जावं. तर कामं वगैरे घराचे सगळं काही घरातले आवरलेले, देवपूजा सगळं काही झालं आहे, फक्त फराळाचं करायचं बाकी. तर आता ते तिथून आल्यानंतर जे आहे तर फराळाचं जे आहे तर ते करेल मग, कारण की आता दर्शन घ्यायला जायचं म्हटल्यावर इतक्या लवकर पण फराळाचं मी कधीच करत नाही. तर <clears throat> आता मी पटकन जे आहे तर तिकडे जाते. मला जर शूट करता आलं तर नक्की तुमच्यासोबत शेअर करेल मी.
तर आमच्या जवळच्याच एरियामध्ये एन वनला आहे ना तर काळा गणपती मंदिर मंदिर म्हणून ओळखले जातं.
तर चला आता मग भेटते तुम्हाला थोड्या वेळात.
तर तिथेच आम्ही जे आहे तर आज गणेश जयंतीसाठी दर्शन घेण्यासाठी आलेलो होतो. आणि बाहेर खूप मस्तपैकी ना तर शॉप सगळे काही लागलेले होते तिथे ना, खेळण्या वगैरे मुलांसाठी आणि बऱ्याच काही काही वस्तू होत्या. आणि मध्ये मंदिरात गेल्यावर पण तुम्ही बघा म्हणजे एवढी काही जास्त पण काही गर्दी नव्हती आणि इतकं छान मंदिराला सजवलेलं होतं ना, रांगोळी वगैरे खूप छान काढलेलं होतं.
तर <clears throat> पावणे बारा झालेत बघा ना, आत्ताच जे आहे तर ना मंदिरातून आलेलो आहे. एवढी काही गर्दी नव्हती, त्याच्यामुळे ना पटकन दर्शन झालं आमचं. पण मग मुलांचं कसं असतं, काही आता तिथे जत्रा वगैरे लागलेली असते तर काही ना काही पाहिजे असतं. आणि विदित काय करतोय?
काय करतोय विदित? मस्तपैकी पेढा आणला तिथून, तो पेढा खाऊ लागलाय. आणि मी इकडे करते आता दूध तापवत ठेवलेले आहे आणि इकडे जे आहे तर साबुदाण्याची तयारी करते. आता खूप भूक लागून गेली, कारण सकाळपासून फक्त एक कप चहाच घेतलेला आहे, त्याच्यामुळे जास्त भूक लागली. तर आता मस्तपैकी जे आहे तर पटकन साबुदाणा करून घेते आणि त्यानंतर जो आहे तर पुढचा ब्लॉग कंटिन्यू करते.
फ्रेश झाले आणि त्यानंतर जे आहे ना तर साबुदाणा बनवायची जी तयारी ना तर ती करून घेतली, कारण की इतकी भूक लागलेली होती ना, सकाळपासून काही खाल्लेलं नव्हतं, नुसतं चहा पिलेला होता. तर त्यामुळे जे आहे तर खूपच भूक लागून गेली आणि त्याच्यात विदित पण खूप परेशान करत होता. विदित माझ्या पायाजवळच तिथे खाली उभा होता, पण त्याच्यासाठी म्हटलं की त्याला अगोदर जे आहे तर चिप्स वगैरे थोडेसे तळून द्यावे, म्हणजे तो जेणेकरून त्याच्यामध्ये थोडंसं खाण्यामध्ये गुंतून जाईल. पण तो चिप्स देखील खात नव्हता, त्याला एक हातामध्ये दिलं तर तो पण तो घेत नव्हता. तर सगळे चिप्स वगैरे जे आहे तर ते मस्तपैकी तळून घेतले आणि त्यानंतर जे आहे तर मग साबुदाणा वगैरे जे आहे तर ते करून घेतला.
झाली बघा संध्याकाळची वेळ आणि आता आले किचनमध्ये, कारण की मी जे आहे तर <laughs> दुपारी ना झोप लागून गेली मला आहे ना, तिकडनं आले मी मंदिरामधनं आणि इतकी झोप लागून गेली ना की काही सुधरतच नव्हतं. कसं काय काय माहिती आज आहे ना तर अचानक थकवा आल्यासारखं झालं, कारण मी ना जास्त करून असं ॲटोनी वगैरे प्रवास करायची जास्त गरज नाही पडत, कारण की यांच्यासोबत गाडीवर जायचं यायचं, त्याच्यामुळे एवढं वाटत नाही. तर अजून संध्याकाळचे चहा पाण्याचे भांडेसुद्धा पडलेले आहेत, तर ते पण हे करायचे. इकडे फक्त जे आहे तर कणिक टिपून टिमून ठेवून दिलेलं आहे. आणि आज मस्तपैकी पनीरची भाजी करायची, गणपती बाप्पांसाठी मोदक पण करायचे. तर आता पटपट जे आहे तर स्वयंपाक करायला लागते आणि त्यानंतर मग परत तुमच्याशी बोलते.
आणि त्यानंतर जे आहे तर बाप्पांसाठी ना तर आज मी कणकेचेच मोदक जे आहेत तर ते बनवणार होते, कारण की रव्याचे वगैरे जे आहे तर मागच्या वेळेस ट्राय केले होते मी आणि छान लागतात, पण आज तेवढा माझ्याकडे वेळ पण नव्हता, कारण की आज मंदिरामध्ये पण गेलेली होती. तर म्हटलं चला आज साध्या सिंपल पद्धतीने कणकेचेच मोदक आहे तर ते करावं. आणि मी जे आहे तर इकडे पिठी साखर आणि त्यानंतर खोबऱ्याचं जे मिश्रण असतं तर ते तयार करून ठेवलेलं होतं, तर ते त्याच्यामध्ये भरून घेतलं आणि सगळे मोदक जे आहे तर ते बनवून घेतले.
मोदक वगैरे जे आहे ते सगळं बनवून झाले. त्यानंतर मी करत आहे इथे पनीरच्या भाजीची तयारी, कारण की आज विराजला पनीर खायचं होतं, तर त्यासाठी म्हटलं की चला आता पनीर करायला घेऊया आपण. तर यांनी मस्तपैकी बाजारातून फ्रेश पनीर आणलेलं होतं आणि मी जे आहे तर इथे कांदा वगैरे जे आहे तर ते कट करून घेतला उभा, कारण की आपल्याला तो नंतर जे आहे तर मिक्सरमध्ये ग्राइंडच करायचा असतो, त्याच्यासाठी मी जाड जाडच कट केलेला होता. त्यानंतर जे आहे तर लगेच इथे तयारी करून घेतली. तर फोडणीमध्ये ना तेजपान, त्याच्यानंतर मिरे, लवंग आणि तमालपत्र जे आहे तर ते टाकून घेतलं आणि त्याच्यामध्येच कांदा, दोन तीन हिरव्या मिरच्या वगैरे आहे तर ते पण टाकून घेणार आहे. आणि कांदा जो आहे तर मस्तपैकी ब्राऊन कलर येईपर्यंत जो आहे तर तो आपल्याला परतून घ्यायचा आहे, जेणेकरून भाजीच्या ग्रेव्हीचा कलर पण खूप सुंदर येतो आणि टेस्ट पण खूप छान लागते. तर मी आज अगदी साध्या सिंपल पद्धतीने ते पनीर मसाला बनवते आहे. कधी कधी मी मागच्या वेळेस पण तुम्हाला रेसिपी पण शेअर केलेली, पनीर हैदराबादी मसाला, पनीर बटर मसाला जो स्वीटमध्ये बनतो, पण आज अगदी साध्या सिंपल पद्धतीने पनीर मसाला बनवते मी. तर कांदा वगैरे जे आहे तर माझं इथं मस्तपैकी फ्राय करून होतं आहे. तर तो फ्राय झाला, त्यानंतर मी त्याच्यामध्ये मिरच्या, टोमॅटो आणि त्यानंतर जे आहे तर कोथिंबीर टाकून घेतली आणि टोमॅटो टाकल्यानंतर लगेचच मीठ टाकून घेतलं, जेणेकरून टोमॅटो लवकर शिजले जातील आणि त्याला जे आहे तर मिक्स करून घेतलं. आणि यामध्ये जे आहे तर मी आता मगजबी आणि काजू देखील जे आहे तर ते वापरणार आहे. त्यांनी जे आहे तर भाजीची टेस्ट खूप छान लागते, ग्रेव्ही जी असते ती खूप रिच होते. तर त्याला देखील मी मस्तपैकी मिक्स करून घेतलं आणि जे शिजून वगैरे झालं मग नंतर मिक्सरला ग्राइंड करून घेतलं. आणि आता जे आहे तर इथे फोडणी देऊन घेते. तर फोडणीमध्ये जे आहे तर तेल टाकून घेतलं, त्याच्यानंतर त्यात थोडंसं लाल मिरची पावडर आणि पनीर मसाला जो आहे तर तो मी रेडीमेड शाही पनीर मसाला आणलेला आहे, तर तो जो आहे तर तो दीड मोठ्या चमचा टाकून घेतला आणि जी ग्रेव्ही केलेली होती तर ती देखील त्या मसाल्यामध्ये मिक्स करून घेणार आहे छान पद्धतीने. तर मी फर्स्ट टाईमच जे आहे तर शाही पनीर मसाला जो बाजारात विकत मिळतो तर तो आणलेला होता. तर मी त्याची टेस्ट फर्स्ट टाईमच बघणार होते, कारण की मी घरीच जो मसाला असते तर तो त्याचाच वापर करत असते, एव्हरेस्टचा मीठ मसाला, त्याने पण टेस्ट खूप छान लागते. पण आज म्हटलं चला आता हा मसाला आणलेला आहे तर वापरून बघूया. तर ग्रेव्हीचा कलर पण खूप छान आलेला होता आणि टेक्स्चर पण खूप छान आलेलं होतं. तर मी जे आहे तर झाकणामध्ये थोडंसं ग्रेव्ही उरलेली होती तर ती देखील जे आहे तर चमच्याने व्यवस्थित पद्धतीने काढून घेतली आणि त्यानंतर पनीरचे क्यूब्स जे आहे तर ते करून ठेवलेले होते, तर ते देखील मी आताच जे आहे तर या ग्रेव्हीमध्ये मिक्स करणार आहे, जेणेकरून त्याची पण टेस्ट वाढते आणि मसाला ग्रेव्हीमध्ये जा याच्यामध्ये पनीरमध्ये व्यवस्थित पद्धतीने जातो. आणि उरलेल्या मिक्सरच्या जारमध्ये पाणी वगैरे टाकून घेतलं आणि तुम्हाला जशा पद्धतीने कन्सिस्टन्सी पाहिजे असेल त्या पद्धतीने तुम्ही पाण्याचा वापर करायचा आहे. आमच्या इथं थोडीशी घट्टच आवडते, त्यासाठी मी एवढंच एवढंच पाणी टाकलेलं होतं त्याच्यामध्ये.
आणि त्यानंतर जे आहे तर मी त्याच्यामध्ये घरची माझी जी ताजी मलाई काढलेली असती दुधावरची साय, तर ती टाकून घेतली मोठा चमचा. याने पण टेस्ट खूप छान लागते मलाईने. तर त्याला मस्तपैकी मिक्स करून घेतलं आहे मी. आणि त्यानंतर फक्त आता याच्यामध्ये राहिले आहे ते म्हणजे कसुरी मेथी. तर ती कसुरी मेथी देखील मी याच्यामध्ये टाकून घेतलेली आहे आणि आपली भाजी जी आहे तर रेडी झालेली आहे. सगळं काही स्वयंपाक वगैरे सगळं काही झालं. त्यानंतर जे आहे तर मोदक केलेले होते बाप्पांसाठी, तर म्हटलं चला नैवेद्य देखील दाखवून घेऊया. आणि विधीत पण बघा कसं मध्ये मध्ये करतो, त्याला मोदक पाहिजे होतं, त्याच्यासाठी सगळं काही त्याचं चालू होतं. तर त्यानंतर जे आहे तर मी एक <laughs> मोदक जे आहे तर त्यातून दिला. आता मुलं ही देवाघरची फुलं असतात, त्याच्यासाठी मी जे आहे तर एवढं काही या गोष्टीला म्हणजे हे करत नाही. त्याला मी जे आहे तर एक मोदक जो आहे तर तो दिला होता, कारण की तो ऐकतच नव्हता. मग त्याच्यापेक्षा तो मला आरती वगैरे करू देणार नाही, त्यासाठी मी त्याला एक मोदक जे आहे तर तो त्यातून काढून दिला आणि लगेच जे आहे तर आरती वगैरे करून घेतली.
तर आता वाजलेत बघा रात्रीचे दहा. तर आजचा जो व्लॉग आहे तो मी इथे संपवते. भेटूया पुन्हा उद्या एका नवीन व्लॉगमध्ये. आणि माझे व्लॉग जर का आवडत असतील तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. शुभरात्री सगळ्यांना. भेटूया पुन्हा उद्या एका नवीन व्लॉगमध्ये.
नवीन ब्लॉग मध्ये.